प्रथमेश मेंद्रे
मेंद्रे
उर्फ छोट्या आपल्या संघासाठी बाईचा आक्रमक फलंदाज आहे.
हो, धडीतच आहे. तुला मी करतो, आल्यावर फोन करीन.
बोल्ड.
ना, आता आहे चालू.
स्तंभ छोटा पहिलंच विकेट मिळतं रोशन याला. पुढचा चेंडू रोशन येतो मनीषसाठी, पंचांना परवान टाकतोय. सुरेख कटतोय मनीष ऑफसाईडच्या दिशेने. एक धाव मात्र निश्चित पूर्ण करतोय. दुसऱ्या धावासाठी प्रयत्न आहे. दोन धावा मात्र पूर्ण करतायत. दोन धावाने वैयक्तिक आणि संघाचं खातं करतोय मनीष. एक गडी बाद 2 अशी धावसंख्या. सुरेख गोलंदाजी बघायला मिळते तर रोशन याच्याकडून. पवारसाखरी या संघाकडून गोलंदाजी करतोय रोशन.
Out of India.
पुढचा चेंडू रोशन याचा मनीषसाठी पाहायचा आहे. पंचाच्या डावातून गोलंदाजी करेल. सुरेख कडक ऑफसाईडच्या दिशेने एक धाव मात्र निश्चित पूर्ण करतोय. चेंडू खाली क्षेत्ररक्षक. एका धावेत समाधान वाटतंय मनीषाला. एका धावाने धावसंख्येत मात्र बदल होतोय. धावसंख्या होते 3. एक गडी बाद 3 अशी धावसंख्या.
अरे, मैदानातच तर.
पुढचा चेंडू आहे.
अरे,
बॅट्समनचं नाव सांगायचं आहे.
त्याचा स्टॉप बांधायचा.
व्यंकटेश नॉन स्ट्राईकला मनीष. रोशन याचा पुढचा चेंडू व्यंकटेश साठी आहे. पाहूया. लेग साईडच्या दिशेने कडत व्यंकटेश. एक धाव मात्र निश्चित पूर्ण करतोय. दुसऱ्या धावासाठी प्रयत्न आहे. गुड रनिंग बघायला मिळेल आपल्याला दोन्ही फिल्डरकडून. दोन धाव मात्र पूर्ण करतायत. दोन धावाने धावसंख्येत मात्र बदल होतोय. धावसंख्या होते 1 गडी बाद 5. पहिला हादरा मिळतो छोट्याच्या स्वरूपात रोशन या गोलंदाजाला.
त्याच्यात तर आणखी झाला.
रोशन याचा पुढचा चेंडू आहे. उंचाट मारतोय. आता मात्र आक्रमक फलंदाजी करतोय. पहिला षटकार लगावतोय. षटकाराच्या संघाने संघाची वाढती धावसंख्या 11. एक गडी बाद 11 अशी, 11 अशी धावसंख्या आहे. पुढचा चेंडू स्ट्राईकला तो मनीष, आक्रमक फलंदाज आहे. पाहिजे आपल्या कशा प्रकारे प्रहार करतोय. सुरेख कटवतोय. चेंडू होत आहे, बघायचं आहे. चेंडू जातोय सीमारेषा बाहेर. आता मात्र आक्रमक फलंदाजी करतोय मनीष. 7 धावांनी धावसंख्या मात्र बदल होते. धावसंख्या होते 17. संकेत कदम कोटा संघाने पावलं संपर्क साधायचा आहे. संकेत कदम आता मात्र आक्रमक फलंदाजी करतोय. गोलंदाजचं नाव सांगायचं आहे. सुरेख उंचावून मारतोय मनीष. एक धाव मात्र पूर्ण करतोय. दोन धाव पूर्ण करतोय दोन्ही फलंदाज.
वैयक्तिक पहिलं संघाकडून दुसरं शतक घेऊन आला होता आदिनाथ. आक्रमक फलंदाज आहे मनीष. पुढचा चेंडू बघायचा आदिनाथचा मनीषला. पुढचा चेंडू आदिनाथचा पाहायचा मनीषसाठी. पंचांना मात्र पार करून टाकतोय. सुरेख कटवतोय चेंडू हवेत, पाहायचा चेंडू सरळ सीमारेषा बाहेर. आता मात्र आक्रमक फलंदाजी करतोय मनीष. सलग दुसरा षटकार लगावतोय. संघाची वाढती धावसंख्या आहे 25. 1 गडी बाद 25 ची धावसंख्या आहे. सुरेख फटकेबाजी करतोय मनीष वेलदूर या संघाकडून. अधिनाचा पुढचा चेंडू मनीषसाठी पाहायचा. मनीष कशा प्रकारे मारा करतोय, आपल्या संघाला विजयकडे नेतोय का? सुरेख चेंडू थोडा गतीमध्ये प्रवर्तक. अभिनंदनचा पुढचा चेंडू असेल मनीषसाठी पाहायचा आहे. दरम्यान सामन्याला सुरुवात होते. पंचांना मात्र पार करून टाकतो चेंडू. सुरेख कटावतो लेग साईडच्या दिशेने. एक धाव मात्र निश्चित पूर्ण करतोय. दुसऱ्या धावासाठी प्रयत्न करतायत. दोन धाव मात्र निश्चितच पूर्ण करतायत. दोन धावाने धावसंख्येत मात्र बदल होतोय. धावसंख्या होती 27. 1 गडी बाद 27 धावसंख्या. प्रथम फलंदाजी करताना वेलदूर संघ नाणेफेकी जिंकून, पवारसाखरी नाणेफेकी जिंकून क्षेत्ररक्षण स्वीकारलंय. फलंदाजीसाठी आमंत्रित केले ते वेलदुरी संघाला. पुढचा चेंडू आदिनाथचा बघायचा. आक्रमक फलंदाज आहे तितकाच मनीष पाहायचा आपल्या संघासाठी कशी फटकेबाजी करतोय. पंचांना पार टाकतोय. निर्धाव चेंडू, सलग दुसरा चेंडू निर्धाव. मनीषला चेंडू समजत नाही. धावसंख्या धनराज वैयक्तिक पहिल्या संघाकडून दिसत फलंदाज व्यंकटेश नाव मनीष. पुढचा चेंडू धनराजाचा. व्यंकटेश मात्र पार पंचाच्या डावाने मार्ग चेंडू हवेत, झेलबाची संधी आहे, निश्चितच झेल. दुसरा अर्धा मिळतोय व्यंकटेश स्वरूपात. 2 गडी बाद 27 धावसंख्या आहे. सुभाष फलंदाज आहे व्यंकटेश
आनंद.
याचा पुढचा चेंडू सुभाष त्यांना मात्र फलंदाज आहे. फलंदाजी करतोय.
6 बॉल 15.
चेंडू बॅटला घेऊन जातोय. नवोदित फलंदाज आहे.
विक्की भोईर भारी.
त्यांचा पुढचा चेंडू आहे. पाहायचा कशा प्रकारे प्रहार करतो.
सुहास पवन कसली मारला ना विजय.
चेंडू बॅटची कडे घेऊन जातोय. जाहीर क्षेत्रात धाव मिळते का? धावने धावसंख्येत मात्र बदल होतो. धावसंख्या होते 29. सुभाष सुभाष लेग साईडला कटवतोय. एक मात्र निश्चित पूर्ण घडवाय क्षेत्र धावांसाठी 4 धाव धाव होते. 2 गडी 32 धावसंख्या करतो.
गाय.
सुरेख झेल टिपतोय, कोणती चूक करत नाही. तिसरा आग्रह येतोय वेलदुर या संघात तिसऱ्या धावसंख्येवर.
वैयक्तिक पहिला आणि संघाच्या त्याने शेवटचं षटक घेऊन आला तो संदेश.
कुठली गाडी?
सर्व मारा करतोय. सुंदर चेंडू, चोरटी धावा घेण्यात यश मिळतंय. एका मात्र धाव संख्येत भर होते. धाव संख्या 35, 3 गडी बाद 35. आता मात्र स्ट्राईकला येतो
कसोटी किती
दीपेश. भाऊ आपल्या संघाचं किती धावांचं योगदान देतोय अविनाश. सुंदर चेंडू, चेंडू दीपेश एक धाव प्रयत्न करतो, दुसराही धाव घेतो का पाहूया. गोड रन भेटलेले दोन पूर्ण करतायत. पाहूया चौथी धाव घेण्यात यश मिळतंय का आणि बाद होतोय. पण धाव पुढील चेंडू हा मात्र अवांतर चेंडू आहे. एक अतिरिक्त धाव देते जाहीर क्षेत्रामध्ये.
जाणार नसती आई.
तिला सुरुवात करतो, उद्या मारा करेल. सुंदर चेंडू कुठे एक करतोय. गुड रन बिटवीन पूर्ण करतात आणि ती मोठी धाव घेण्यात यश मिळते पाहूया. आणि छोटी धाव घेण्यात अंदाज पाहतोय. दोन धावा तर पूर्ण करतात. मात्र धाव संख्येत भर, धाव संख्या होते 41, 5 41. अविनाश धावगतीला सर्वात करतोय. पंचांच्या उद्यासाठी मारा करतोय. याला उंचावर चेंडू होतोय आणि चेंडू जातोय. बिग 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 षटकार. षटकाराच्या साहाय्याने मात्र धाव संख्या झटपट. अविनाश धावगतीला सुरुवात करतोय. पंचांच्या उद्यासाठी मारा करतोय. अभि याला सुंदर चेंडू कटवतोय. एक धाव पूर्ण करतो, प्रयत्न करतो पाहूया. दोन धाव पूर्ण करतात. दोन धावांनी मात्र दोन धाव होतोय. दोन धावांनी मात्र धाव संख्येत बदल होतोय. धाव संख्या होते ते 49.
पन्नास करायचे.
मगाच एवढं झालं.
चार शतक संपतायत. चार शतकाच्या समाप्तीनंतर वेलदुर या संघ धावसंख्या होते ते 49. पवारसाखरी या संघाला 50 धावांचं आव्हान ठेवलंय ते म्हणजे वेलदुर या संघाने.
सुशांत
दिसतोय याच्यात.
वैयक्तिक पहिलं, संघाच्या वतीने पहिलं षटक घेऊन आलाय. स्ट्राईकला येतो फलंदाज राजू. सुंदर चेंडू कटवतोय. तितकं सुंदर क्षेत्ररक्षण, एक धाव तो परिपूर्ण करतोय. वैयक्तिक खातं खोलतोय, संघाचं खातं खोलतोय एका धावेने. सुशांत धावगतीला सुरू करतो. पंचाच्या डाव्या मार्ग सुरू त्याला सुंदर चेंडू कटवतोय एका धावेसाठी. एक धाव तर पूर्ण करतोय. पाहूया दुसरी धाव घेतो का? एक धाव पूर्ण करतोय. एका धावेचे समाधान मला होतंय. एका धावेने मात्र धाव संख्येत भर पडते. धाव संख्या होती 2. पुन्हा एकदा स्ट्राईकला राजू, नॉन स्ट्राईकला सोबत गोलंदाज सुशांत. सुशांत धाव गतीला सुरुवात करतोय. पंचांच्या डाव्या साईडने मारा करेल राजूला. हा मात्र सुंदर चेंडू होता. सुंदर कमबॅक करतोय. निर्धाव चेंडू लागतोय. धाव संख्या मात्र स्थिरावते. धाव संख्या येते 2. बिनगडी बाद 2. सुशांत धाव गतीला सुरुवात करतोय. पंचाच्या डाव्या साईडने मारा करत राजू याला एक धाव घेतोय. एका धावेने मात्र धाव संख्येत भर पडते. धाव संख्या होती ती. सुशांत धाव गतीला सुरुवात करतोय. पंचाच्या डाव्यासाठी मार केलं. सुख पाहूया आपल्या संघासाठी किती धावांचं योगदान देतोय. हा मात्र सुंदर चेंडू, निर्धाव चेंडू लागतोय. धाव संख्या मात्र स्थिर होते. धाव संख्या येते 3. बिनगडी बाद 3. सुशांताचा पुढचा चेंडू सुखसाठी. पाहूया सहित आपल्या संघासाठी किती धावांचं योगदान देतोय. धाव गतीला सुरुवात करतोय. पंचांच्या डावासाठी मारा करतोय. हा मात्र उंचावून चेंडू मारतोय. झेलबादची संधी होते का? चेंडू गॅप मध्ये पडतोय. एक धाव तर परिपूर्ण करतोय. दुसरा धावेचा प्रयत्न तो करतोय. गुड रन बिटवीन विकेट. दोन धावा पूर्ण करतोय. दोन धावांनी मात्र धाव संख्येत भर पडते. धाव संख्या होते ती 5. बिनगडी बाद 5. राजू नॉन स्ट्राईकला गोलंदाज छोट्या. पंचाच्या डाव्या मारा करून राजूला सुंदर चेंडू कटवतोय. लेगच्या साईडने एक धाव पूर्ण करतोय. एका धावेवरती समाधान मानावं लागतंय राजू याला. एका धाव छोट्या धावगतीला सुरुवात करतोय. पंचांच्या डावासाठी मार्ग सिंह त्याला. हा मात्र सुंदर चेंडू, निर्धाव चेंडू लागतोय छोट्या.
पुढील छोट्या चेंडू स्वीटसाठी धावगतीला सुरुवात. पंचाच्या डावसाठी मारत उंच चेंडू होतोय. एक धाव तर पूर्ण करतोय आणि एका धावाचे समाधान मानावं लागतंय सुई त्याला. एका धावेने मात्र धाव संख्या भर पडते. धाव संख्या होते 7, बिनगडी बाद 7.
अरे झोपले.
आता मात्र स्ट्राईक लागला तर पंचांच्या डावासाठी मारा कर राजाला उंचावून चेंडू मारतोय.
अडकते.
चेंडू पाहूयात कुठपर्यंत झेप घेतोय. झेलबादची संधी आणि सुंदर झेल टिपला जातोय. राजू बाद होतोय. संघाला पहिला धक्का बसतोय राजूच्या स्वरूपात. सुंदर अशी गोलंदाजी करतोय. छोट्या कसं प्रदर्शन करतोय फलंदाजीचं गोलंदाज छोट्या. धावगतीला सुरुवात करतोय. पंचांच्या डावासाठी मारा कर अभिनेत्याला मात्र सुंदर चेंडू कटवतोय. इतकं सुंदर क्षेत्ररक्षण होतंय. एक धाव तो पूर्ण करतो, दुसऱ्या धावाचा प्रयत्न करतो का पाहूया. एका धावेवरती समाधान मानावं लागते. एका धावाने मात्र धाव संख्येत भर पडते. धाव संख्या होते ती 8. एक गडी बाद 8. आता मात्र स्ट्राईकला सुस्थित छोट्या धावगतीला सुरुवात. पंचांच्या डावसर मार्ग त्याला हा मात्र सुंदर चेंडू, निर्धाव चेंडू. धाव संख्या स्थिर होते. धावसंख्येमध्ये कोणताही बदल नाही. एक गडी बाद 8.
आठच धावा.
नंतर पवारसाखरी या संघाची धावसंख्या होते ती 8. प्रथम फलंदाजी करताना वेलदूर या संघाने धावसंख्या उभारली होती 49. 50 या धावसंख्येचं आव्हान ठेवलं होतं पवारसाखरी या संघाला. दोन षटकाच्या समाप्तीनंतर पवारसाखरी या संघाची धावसंख्या होती ती म्हणजे 8. एक गडी बाद 8. हा मात्र सुंदर चेंडू. गोलंदाज मनीष पंचाच्या डाव्यासाठी मारा करतोय. सुंदर चेंडू कटवतोय धनराज. पाहूया, एक धाव तर पूर्ण करत करतोय आणि थोडस मिसफील्ड होताना चेंडू जातो सीमे पार 4 धावांसाठी. 4 धावांनी मात्र धाव संख्येत भर पडते. धाव संख्या होती ती 12. 2 गडी बाद 12. मनीष धाव गतीला सुरुवात करतोय. पंचांच्या डावासाठी मारा करेल आणि मात्र उंच उंच चेंडू मारतो. चेंडू जाहीर क्षेत्राकडे जातोय एका धावेसाठी. एका धावेने मात्र धाव संख्येत भर पडते. धाव संख्या होते 13. 2 गडी बाद 13. तिला सुरुवात करतोय. पंचांच्या डावासाठी मारा करतोय. हा मात्र सुंदर चेंडू होता. यष्टीरक्षक कोणती चूक करत नाहीये. निर्धाव चेंडू जातोय. धाव संख्या मात्र स्थिर होते. धाव संख्या 2 गडी बाद 13.
तर लावून देतो.
करण्यासाठी पाहूया आपल्या संघासाठी किती धावतो. आता मात्र सुंदर चेंडू, सलग दुसरा चेंडू निर्धाव टाकतो तो म्हणजे मनीष. पुन्हा एकदा
ते राजरत्न, ते सर बोलवत.
पुन्हा एकदा मनीष पंचाच्या डावासाठी मार करेल धनंजयला. हा मात्र सुंदर चेंडू, सलग तिसरा चेंडू निर्धाव टाकतो तो म्हणजे मनीष. दीपेश पंचाच्या डावासाठी मारा करेल, त्याला उंचावून चेंडू मारतो. सीत पाहूया चेंडू कुठे येतोय.
कॉलरला दाखवते की.
आता मात्र सुंदर चेंडू, हा सुद्धा निर्धाव चेंडू जातोय.
घे बॉल.
धनंजय जिंकण्यासाठी 50 धावात जावं ठेवलं ते वेलदुर या संघाने. पुन्हा एकदा दीपेश पंचाच्या डावासाठी मार करतो. हा मात्र सुंदर चेंडू.
म्हणजे काय?
पुढे दीपेश याचा तुझ्यासाठी चेंडू कुठं? हा मात्र एसटीच्या खूपच बाहेरचा चेंडू, अवांतर धावा. पुन्हा एकदा दीपेश पंचांच्या डाव्यासाठी मारा करेल धनंजय याला. हा मात्र डायरेक्ट चेंडू होता. चेंडू दीपेश धावगतीला सुरुवात करतोय. पंचांच्या डाव्यासाठी मारा करतोय सागर याला. हा मात्र कुठं बॅटचा चेंडू होता. सागराला चेंडू काही समजत नाहीये, निर्धाव चेंडू लागतोय. धावगतीला सुरुवात करतोय, पंचाच्या यासाठी मारा करतोय सागराला. हा सुद्धा निर्धाव चेंडू जातोय आणि
टॉस झाला काय यांचा?
शतक संपतंय. संघ विजय होतोय. तसे दोन्ही संघाचे हार्दिक हार्दिक स्वागत.